हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर मागच्या वर्षी जेव्हा आम्ही भारतामध्ये आलो होतो तेव्हा पंढरपूर, कोल्हापूर गेलेलो, तेव्हा आम्ही दर्शन घेतलं होतं पंढरीचं. तर आखाडी एकादशी होती, तर विठुरायाची खूप आठवण येत होती. आम्ही जेव्हा पंढरपूरला गेलो होतो तेव्हा संक्रांती होती, त्याच्यामुळे खूप गर्दी होती, भयंकर अशी गर्दी होती. म्हणजे चंद्रभागे पासून बारी लागलेली होती. तर आम्ही रात्रीच बारीमध्ये लागलो होतो. तर रात्री लगभग आम्हाला साडे अकरा पावणे बारा झाले होते. तोपर्यंत मुली जागीच होत्या आणि मुलींनी पण दर्शन घेतले. अन्वी पण तेव्हा म्हणजे मागच्या वर्षी बघा खूपच छोटी होती, तर तरी पण ती साडे अकरा पावणे बारापर्यंत जागी होती आणि तिने पण मग दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही रूमवरती गेल्यानंतर आम्ही झोपलो. तर खूप छान दर्शन झालं होतं. दिवाळी दसरा इतकंच आपल्याकडे आखाडी एकादशीला पण महत्त्व आहे. तेवढ्याच जल्लोषामध्ये आपला जो सण आहे आखाडी एकादशी, सर्वात मोठा वारकरी संप्रदायासाठी हा मोठा सण असतो. आणि असे सणवार असलं ना का मग घरची खूप आठवण येते. तर काल तसंच झालं, ताई पूजा करत होती, तिला म्हटलं मस्त आपल्या घरी जे पंढरपूरहून आपण आणलेली आहे ना त्याची जेव्हा तू पूजा करणार विठोबा रुक्माईची तेव्हा माझ्यासाठी पण एक व्हिडिओ बनव. तर तिने माझ्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सकाळी सकाळी मस्त विठोबा रुक्माईला तिने अभिषेक घालून मस्त पूजा केली आहे. घरी अशी मूर्ती घेतलेली होती, मी पण अशी घेत होती, पण मी पितळीची घेतली, कारण की अशी भीती वाटते ना की बॅगेजमध्ये इथं येताना जर तुटली फुटली तर आपल्याला चांगलं वाटत नाही, एवढ्या दुरून घेऊन या आपण. आणि नंतर मग घरी आल्यानंतर इकडे बॅगमध्ये बरेच ट्रॅव्हलमध्ये ते बॅग फेकले जातात आपल्या एअरपोर्टवरती, असे ते एकदम बॅग घेऊन फेकतात, त्याच्यामुळे मग भीती वाटत होती. म्हणून मी अशी घेतली नाही. जी आपली पितळीची मूर्ती असते विठोबा रुक्माईची ते मी आणलेली होती. तर ताईने मस्त पूजा वगैरे केली, आरती वगैरे तिची झालेली होती. तर मी पूजेची तयारी करायला सुरुवात केली. आपले सणवार जर आपण इकडे केले तर मग आपल्या मुलांना ते समजतात. बऱ्याच अशा गोष्टी आहे की ज्या माझ्या बघून माझ्या मुली शिकतात आणि त्या त्यांना करायला आवडतात, करतात त्या आवडीने बऱ्याचशा गोष्टी. तर आजची पूजा पण मुलींनी केली. जे मी जशी पूजा करायला बसली, मी साडी घात साडी घातली तेव्हाच त्या विचारत होते मला की आज तू साडी घातली, आज काय आहे आपल्याकडे, आज कोणतं फेस्टिवल आहे. तर त्यांना मी सांगितलं, तेव्हा मग त्यांना पण खूप इंटरेस्ट आला पूजा करण्यासाठी. मग मी जशी पूजा करायला बसली तशा लगेच त्या माझ्याजवळ पूजा करायला आला. आधी अदिती आली आणि अदितीला बघून मग अन्वी आली. तर आधी मी अभिषेक करण्यासाठी पंचामृत तयार करून घेत आहे आणि त्याच्यानंतर पूजा करणार आहे. पूजा छोटीशी करणार आहे, कारण की इकडे सर्व गोष्टी मिळत नाही. आणि आज अशी तर अदितीच्या बाबांची एकादश असतेच, नेहमीची जी एकादश असते पंधरवाडी एकादशी, ती अदितीचे बाबा करतात. आणि ही मोठी एकादशी मग मी पण करते. पण आता मोठ्या एकादशीपासून आपण जी पंधरवाडी एकादशी असते ते करू शकतो. तर आजपासून माझी पण एकादश चालू होईल, मी पण एकादश करेल. याच्या मागे बरेचसे शास्त्रीय कारणं आहे. तर अशी माझी पूजेची तयारी चालू झालेली आहे.
सर्व मी तिथं आधी पूसपास करून घेतलेलं आहे. देवाजवळचा रुमाल वगैरे सर्व जे आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे. बाकी सकाळची कामं जी आहे थोडीफार झालेली आहे, थोडी अजून बाकी आहे. आणि एकादशीच्या दिवशी अदितीच्या बाबाचं असते की ते फक्त दिवसातून असं एकच टाईम फराळ करतात, उसळ करतात, पण सकाळी करतात किंवा संध्याकाळी करतात. तर आज मग ते ॲपल घेऊन गेले होते ऑफिसला, संध्याकाळी ते फराळचं करतील म्हणून सकाळी मी उसळ केली नाही. आता देवाला पण नैवेद्य मी दाखवणार आहे, फक्त सफरचंद ठेवणार आहे आणि संध्याकाळी उसळ बनवल्यानंतर मी उसळचा नैवेद्य दाखवेल. तर मी म्हटलं होतं ना, अदिती आली पूजेसाठी, तर अदितीला बघून लगेच मग अन्वी आली आणि दोघींना पण मग पूजा करायची होती, त्यांनाच अभिषेक करायचा होता. तर आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर आज कृष्णदेवाची पण पूजा केली जाते. असं म्हणतात विठ्ठल हे विष्णुदेवाचेच अवतार आहे आणि कृष्ण पण विष्णुदेवाचेच अवतार आहे, म्हणून आज कृष्णदेवांची पण मी पूजा करत आहे. त्याच्यानंतर मग हे जी मूर्ती आहे ती मी पंढरपूरहून आणलेली होती मागच्या वर्षी. तर विठोबा रुक्माईंना पण मी आधी अभिषेक करून घेतला, त्याच्यानंतर मग पूजा करून घेतली. आणि आज विठोबा रुक्माईंना आपला जो क कस्तुरी म्हणजेच आपल्या तुळशीची माळ दिल्या जाते, त्यांना सर्वात प्रिय आहे तुळशी. पण माझ्याकडे इकडे मिळत नाही, मिळत म्हणजे इकडे होतच नाही. जर तुळशी जर लावली तर काही दिवस ती चांगली राहते आणि त्याच्यानंतर मग ती खराब व्हायला लागते, म्हणून माझ्याकडे तुळशी नाही आहे. तर काही नाही, मनाभावे जर आपण साधी पूजा पण केली तरी ती देवाला पावते. तर अशी आमची साधी सरळ पूजा झालेली आहे. आजची जर आजची पूजा जास्तीत जास्त मुलींनी केली, त्याच्यामुळे मग थोडं असं सुचत पण नव्हतं, कारण अन्वीला सर्व गोष्टी करायच्या असतात, मंदोमद मदमद करत राहते, ती विचारत राहते, हां तू ही करत आहे, मग मला पण असं करायचं आहे. त्याच्यामुळे काही गोष्टी अशा विसरल्यासारख्या होत्या. जसं की आज झालं, सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा करत असतात. आधी गणपती बाप्पाचा अभिषेक मी केला, पण मग प हळद कुंकू लावायचं अन्वीच्या याच्यामध्ये मी विसरून गेलं, कारण मधोमध तीच येत होती सर्व गोष्टी करायला. तर जे गोपीचंदन होतं ते पण मी पंढरपूरहून आणलेलं आहे मागच्या वर्षी. तर आधी मी कृष्णदेवाला आणि विठोबाला गोपीचंदन लावून गेला आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, आपण तर गणपती बाप्पाची आधी पूजाच केली नाही, म्हणून त्याच्यानंतर मग मी आज गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्याच्यानंतर रुक्मिणी मातेची पूजा करून नैवेद्य दाखवला आणि नमस्कार करून अशी साधी भोळी आमची पूजा इथं पूर्ण झाली. आज खूप काही करायचं होतं, एक छोटीशी वारी पण करायची होती इथल्या इथं मुलींना घेऊन. पण काय झालं, एकदम वातावरण खराब होतं, इकडे पाऊस वगैरे चालू आहे दोन तीन दिवस, म्हणून जो प्लॅन होता तो कॅन्सल झाला. तर घरात सर्वी जे होतं घरात करू शकत होते ते पूजा वगैरे सर्व करून घेतली देवाची आणि संध्याकाळी मग उसळ केल्यानंतर उसळचा नैवेद्य दाखवला. तर आशा करते आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजची विठोबा रुक्माईची पूजा कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा.